घोषित केला जातोय. चाळीस गट झाले आजच्या या मैदानामध्ये. आजच्या या मैदानामध्ये जवळजवळ चाळीस गट झाले, सात सेमी आणि एक फायनलचा फेरा पाळा. जवळजवळ साडेतीनशे बैलगाडी मालकाने आजच्या या मैदानात सहभाग घेतला. त्यामध्ये आजच्या या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. प्रथमतः उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त यात्रा कमिटी, कट्टा ग्रुप नेवरी, कट्टा केसरीमध्ये आपलं मनपूर्वक धन्यवाद. फायनलसाठी सात गाड्या पाहिल्या आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी तीन गाड्यांना उत्तेजनार्थ क्रमांक दिला जातोय. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय अंबिका तोडरे पनवेल पैलवान ग्रुप ढवळ. तसेच तास क्रमांक चार वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सोन्या फॅन्स क्लब कुमारी सिद्धी पाटील सचिन पाटील पुनमरे आणि तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी धनाई देवी प्रसन्न साई मेडिकल कारवे दुशिरे. या तीन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ या ठिकाणी मान देऊन सन्मानित करण्यात येते. सुंदर अशा तीन गाड्या पाहिल्या. तास क्रमांक सात वर पाहिली एस के ग्रुप चिखले पनवेल, टाक्या ग्रुप फुर्देवाडीकरांचा तेजा आणि त्यांच्यासोबत आदत किंग पळाला. तसेच तास क्रमांक चार वरती पळाली सुरुलकरांचा तेजा तानाजी शिरतोडे बाजीराव पाटील पुनमरेकरांचा सोन्या पाला. ते आजच्या या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी ठरले. तसेच तिसरे उत्तेजनाचे मानकरी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी धनाईदेवी प्रसन्न साई मेडिकल कारवे. सुंदर अशी गाडी पळाली. कुंडलकरांचा बादशाह आणि प्रवीण शेठ यांची रायफल पाळली. ते आजच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकवला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न विनायक शेठ वारुंग येरवळे या गाडीचा चौथा नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पाहिली विनायक शेठ वारुंग येरवळे, येरवळेकरांचा बिल्ला आणि त्यांच्या सोबत मोहम्मद मुजावर विंग हर्ष पाटील कापिलकरांची राफेल पाहिली. ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तीन नंबरचे मान करले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी साहस विक्रांत जाधव रुद्राक्ष मारुती शिंदे सुरुल विटा या गाडीचा तीन नंबर आलेला आहे. सुंदर अशा या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले. संदेश बाबू पाटील सुरुल, सुरुलकरांचा मल्हार आणि त्यांच्यासोबत रुद्रास मारुती शिंदे कलोडोणकरांचा बावऱ्या. सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरली.
आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी गणा शेठ फॅन्स क्लब वांगी या गाडीचा दोन नंबरला सुंदर असा घरचा साज पाहिला. पप्पू शेठ वांगीकरांचा घरचा साज महबूब आणि गणा सेठ आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न अमोल पहलवान वाटेगाव सुनील पाटील फोंडशिरस हे आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी पाहिली. अजित मोहिते मादळमुठी, राहुल सेठ मादळमुठी, अमोल पहलवान वाटेगाव आणि राहुल काळुंगे सी लक्ष्मी टेस्टिंग विटा यांचा शिकडा आणि त्यांच्यासोबत सुनील पाटील फोंडशिरस, अमोल पोलेकर यांचा आदत किंग भव्य पाहिला. ते आजच्या मैदानातील एक नंबरचे आणि एकाहत्तर हजारचे मानकरी ठरले. विजया विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त या ठिकाणी कट्टाप्रेमी नेवरीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.